कुठे निघाले तुम्ही?
नाही, थोडंसं काम आहे, मी येतो ना जाऊन.
अहो, मग शूटिंग कशी करायची तुम्ही शिरूरला गेले अहो?
करू उद्या.
हा, मग दुसऱ्या कोणाला तरी पाठवा ना मग.
मग मी जाऊ का?
तुम्ही सगळे जा, आम्ही करतो.
मी जातो ना शिरूरला.
आणि तुम्ही गेल्यावर मग शूटिंग कोण करेल?
आम्ही करू ना. आम्ही हा, मी आहे ना.
शिव करीन ना.
मी करेन, हे सर आहे, ते सर आहे.
मग याला साडी घाला, पोरगी बिरी मागायला देऊ पाठवून.
साडी नाही घालत मी. मी जोतार घालतो, जोतार घालतो, जोतार.
तर पाहू शकतात, हे आता सड्डा घातलाय सध्या. तयारी चालू आहे, पाहू शकतात तुम्ही. बरं झालं ना आता?
हो, झालं.
स्क्रिप्ट रेडी ना?
हो.
मग सांगा चला यांना बाकीच्याला.
चला.
तर पाहू शकतात आता Ladies कलाकार काही क्षणात येणारच आहेत.
लगेच start.
एक कलाकार त्यांना आणाय गेलेत, पाहू शकतात. तुम्ही कोण आहे का?
सरपंच.
त्या स्क्रिप्ट मधले?
सरपंच.
हा हा, आणि ते?
मी कोण आहे?
त्यांच्यामुळेच मी निवडून आलोय.
हा, पण ते कोण आहे निवडून आले पण?
हे होय?
हा.
हे आमचे जीवाचे जीवलग
हा.
सदाराव फुटाणे.
अयो, <laughs> सदाराव फुटाणे. तुम्हाला कशी वाटण भूमिका कराय सदाराव फुटाण्याची?
आम्ही आता सरपंचाने दिलेली भूमिका म्हणलो, नक्कीच भूमिकेला न्याय देणार ना.
आणि काहीतरी वेगळं असणार ना सदाराव फुटाणे म्हणले हो.
सदाराव फुटाणे सरपंचाने स्पेशल निवडलं आमच्यासाठी.
आणि फुटाणे म्हणजे सारखे खातात का मग ते?
नाही, मग ते निवडून यायच्या अगोदर ते रोज मला मागायचे ना.
हो का?
आणि नंतर ते चाकण्याला मग फुटाणे, त्यांचं आडनाव दुसरंच आहे, पण मी ठेवलं फुटाणे मग त्याच्यामुळे.
अयो. हा का? म्हणजे लय लय मोठा खर्च केलेला आहे तुम्ही त्यांना.
मग त्याच्याशिवाय निवडून येतं का कुणी?
हा, आणि यांचं काय कॅरेक्टर आहे? हे लयच धरून आणल्यासारखे बसले. हा.
ते धरून आणल्यासारखेच बसतेत, पण ते जेव्हा कॅरेक्टर मध्ये घुसतेत ना, मग लय भारी दिसते.
हा, हा का? तर पाहू शकतात मित्रांनो, आता सगळ्यांना समजून येणे जवळपास सांगितली स्टोरी. आणि राहिलेलं अजून यांना सांगा, राहुलला पण सांगा काय कॅरेक्टर वगैरे, म्हणजे लगेच पुढच्याला कामाला आपण सुरुवात.
हा, तुम्ही आणि तुमची बायको तुमच्या भांडणं तुम्ही सरपंचाकडे मिटवायला येणार.
म्हणजे तुझी फक्त त्यात भूमिका नवऱ्याची आहे, बाकी काहीच नाही शेवटपर्यंत, असंच म्हणायचं ना?
हो.
आणि नाव काय आलेलं आहे?
राहुलच दिलेलं आहे.
हाय हेच दिलेलं आहे का?
हा, हे.
आणि यांचं नाव काय?
त्यांचं तात्याच.
म्हणजे हाय तेच प्रायव्हेट नाव देऊन टाकलं तुम्ही.
तात्याच, तात्याच.
मग तुम्ही पाहू शकतात, हाय तेच नाव आहेत सगळ्यांना. तर आता
चेंज केलं हे, कारण हे अचानक आले.
हो, ते अचानक गावलई पितरच्या नंतर आलेले आहेत, ते पाहू शकतात तुम्ही. म्हणजे हे जुनेच कलाकार आहेत, पण ते आज आमच्यासाठी नवीन असं वाटायला लागलं तुम्हाला, पण ते नवीन नाही, तर ते जुनेच आहेत प्रेक्षकांनो. कारण की <clears throat> ते लय दिवसात दिसलेच नंतर सगळ्याला नवीन वाटायला लागले, पण ते नवीन नाही. तर त्यांनी त्याच्यामध्ये नानाची भूमिका केली होती. नानाचीच होती ना हो?
दगडू.
हा, दगडूची होती, म्हणजे नानाची त्यांच्या मित्राची होती. तर दगडूच्या नंतर त्यांना भेटलं कोणतं?
सदाराव.
सदाराव फुटाणे. म्हणजे फुटाणे म्हणजे फुटाणेच दिसतात. बघू आता, तर पाहू शकतात आता उशीर होतोय.
फुटाणे, नो कुटाणे.
हा ना, <laughs> तर आता पाहू शकतात आता शूटिंगला सुरुवात करतो, कारण की
नाही, फुटाणेच करायला लावायचे त्याच्यामुळे फुटाणे केलंय.
आता पाहू शकतो 12, 12, 12:30 वाजले आता, तर शूटिंगला टाइम झालाय भरपूर. आज नवीन सुरुवात आहे.
चला, कॅमेरा रोलिंग, ऍक्शन.
तर आता पाहू शकतात आता आम्ही सुरू करतो, तोपर्यंत भेटू पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि अशाच बघत राहा मागच्या पडद्यामागच्या गोष्टी काय घडतात ती. तोपर्यंत धन्यवाद.